यावेळेस रावसाहेब दानवेंना कल्याण काळे जड जाणार आहेत का? कारण काही मुद्दे समजून घेऊयात. तर सर्वप्रथम आरक्षण मुद्दा. मंडळी, गोदाकाठ म्हणजेच जालना लोकसभा मतदारसंघातला गोदाकाठ आणि या गोदाकाठात मराठा आंदोलनाला, मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली. ती सुरुवात मनोज जरांगे पाटील यांनी केली. आता हा गोदाकाठचा परिसर म्हणजे घनसावंगी, त्याचबरोबर आंतरवाली सराटी, पैठण तालुक्यातली बहुसंख्य गावं ही जालना लोकसभा मतदारसंघात येतात. आंतरवाली सराटी हे केंद्रबिंदू ठरलं आणि त्याच्या अवतीभोवती प्रचंड मोठमोठी गावं होती आणि या गावांमधनं जी आंदोलन आणि मराठा आरक्षणाची चळवळ उभी राहिली त्या चळवळीचा केंद्रबिंदू हा जालना लोकसभा मतदारसंघ. आणि या जालना लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजेच मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांचा हा फॅक्टर जालना लोकसभा मतदारसंघात खूप प्रभावीपणे काम करणार असं जाणकार सांगतात. आणि त्याचबरोबर त्याचा फायदा आता कल्याण काळेंना कशा पद्धतीनं होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम कल्याण काळे हे दोन हजार नऊ मध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढले होते आणि केवळ नऊ हजारांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यावेळची समीकरणं वेगळी होती आणि आताची समीकरणं वेगळी आहे. तर ती समीकरणं काय आहेत? जालन्यात सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आहे आणि केवळ एका जागेवर काँग्रेसचे आमदार आहेत. भोकरदनमधून रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे आहेत. बदनापूरमधून भाजपचे नारायण कुशे आहेत. फुलंब्रीमधनं भाजपचे हरिभाऊ बागडे आहेत. सिल्लोडमधनं शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आहेत आणि पैठणमधून संदीपान भुमरे हे युतीचे उमेदवार आहेत. तर जालन्यातून कैलास गोरंट्याल हे एकमेव काँग्रेसचे उमेदवार आहेत. आणि पक्षीय बलाबल जर का इथलं पाहिलं तर रावसाहेब दानवे यांचं पारडं हे जड दिसतं. कल्याण काळेंना प्लसमध्ये घेऊन जाणारा फॅक्टर तो म्हणजे मराठा आरक्षण. मनोज जरांगे पाटलांनी जालन्यातील आंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणाचा प्रश्न टेवत तेवत ठेवलेला आहे. सरकारने मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलंय, पण ते मराठा समाजाची फसवणुकीची भावना आहे. त्याचा फटका हा दानवेंना बसू शकणार आहे, कारण या मतदारसंघात मराठा समाजाची संख्या ही लक्षणीय आहे किंवा मोठी आहे. तर कल्याण काळे हे मराठा समाजातूनच येतात, त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा कायमच या पथ्यावर त्यांच्या पडू शकतो. याशिवाय मतदारसंघातील मुस्लिम चौदा पॉईंट पाच टक्के आणि दलित ही आठ टक्के जी काँग्रेसची पारंपरिक मतं राहिलेली आहे ती कल्याण काळेंना मिळू शकतात. जातीय समीकरणाचा आणि मराठा आरक्षणाचा विचार जर केला तर कल्याण काळे हे तुल्यबळ ठरू शकतात. तर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात आता मराठा आरक्षण लढ्यातली जी निगेटिव्हिटी आहे ती कशी काम करते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
तर एकूण काय, जालन्यात कल्याण काळे विरुद्ध रावसाहेब दानवे अशी लढत जर झाली तर निश्चितच ही एकदम काटेकी टक्कर होणार हे आता निश्चित झालंय. त्यात मंगेश साबळे यांची एंट्री झालेली आहे आणि मंगेश साबळे हे आता कुणाची मतं खाणार किंवा मंगेश साबळे हे की फॅक्टर कशा पद्धतीनं ठरू शकतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. काही जणांचं म्हणणं आहे किंवा काही अफवा अशा आहेत की मंगेश साबळे यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलं आहे. काही जण म्हणतात की कल्याण काळेंचे ते जुने सहकारी आहे, कल्याण काळेंनी त्यांना उभं केलं. आता नेमकं त्यांना कुणी उभं केलंय हा गुलदस्त्यातला प्रश्न आहे. परंतु मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं काम करतायत, ज्या पद्धतीनं त्यांच्या मागे हा जालना लोकसभा मतदारसंघातील मतदार बांधव उभे राहत आहेत, युवक वर्ग उभा राहतोय, निश्चितच यामधनं मतांची विभागणी ही मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि मतांचं ध्रुवीकरण हे जालना लोकसभा मतदारसंघात प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकणार आहे. आणि या ध्रुवीकरणाचा फायदा हा नेमका कल्याण काळेंना किती होतो आणि रावसाहेब दानवेंना किती होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्दचे सरपंच म्हणून रावसाहेब दानवेंनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून ते सलग दोन वेळा आमदार म्हणून राहिले. जालन्यातून सलग पाच वेळा खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. केंद्रात विविध मंत्रिपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. नरेंद्र मोदी यांच्या काळात रेल्वे, कोळसा आणि खाण खात्याचं राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे आलं. भल्या भल्यांना राजकारणात चकवा देणारं व्यक्तिमत्व म्हणजे रावसाहेब दानवे यांची ओळख आहे आणि आजही मतदारसंघातील कार्यकर्त्यांना ते नावानिशी ओळखतात. दानवेंच्या याच स्वभावामुळे कार्यकर्ते त्यांच्याशी एकनिष्ठ असल्याचं बोललं जातं. त्यांनी तळागाळातील अनेक गरीब आणि जुन्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था आणि काही महत्त्वाच्या पदावरती संधी दिलेल्या आहेत. भोकरदन पंचायत समिती असू द्यात, रामेश्वर सहकारी साखर कारखाना असू द्यात, मोरेश्वर शिक्षण संस्था असू द्यात, खरेदी विक्री महासंघ असू द्यात किंवा राजूर गणपती संस्थान असू द्यात, अशा विविध संस्थांवर एक हाती वर्चस्व मिळवणारे रावसाहेब दानवे यांनी मतदारसंघात आपला मोठा प्रभाव कायम ठेवलेला आहे. आता मागच्या दोन निवडणुकींचा विचार जर आपण केला तर दानवेंना मिळणारं मतदान ते शहराच्या अवतीभोवतीचं पण आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे विलास आवताडे असा दुरंगी सामना झाला होता. या दोन्ही निवडणुकीत दानवेंनी बाजी मारली होती. दोन हजार चौदामध्ये त्यांनी दोन लाख सहा हजार मताधिक्य होतं, तर एकोणावीसमध्ये तब्बल तीन लाखांचं मताधिक्य होतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आता रावसाहेब दानवे हे एक मोठा फॅक्टर किंवा मोठं आव्हान हे काळेंच्या समोर आहे. तर रा कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हा सामना घासून होण्याची चर्चा आता जालन्यामध्ये आहे. त्याचं कारण दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत कल्याण काळेंनी रावसाहेब दानवेंना अक्षरशः घाम फोडलेला होता. या निवडणुकीमध्ये दानवेंचा विजय जरी झाला असला तरी कल्याण काळेंनी एकदम टफ फाईट यावेळेस दिलेली होती. राज्यात चर्चेचा विषय ही फाईट ठरलेली होती. या निवडणुकीमध्ये दानवेंना तीन लाख पन्नास हजार सातशे दहा मतं मिळाली होती, तर काळेंना तीन लाख बेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळाली होती. या अटीतटीच्या सामन्यामध्ये अवघ्या आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी काळेंचा पराभव झाला होता. या निवडणुकीत असंख्य अपक्ष उमेदवार देखील होते, यामुळे काळेंचा पराभव झाला. राजपाल सिंग राठोड यांनी पस्तीस हजार नऊशे शहात्तर मतं घेतली होती आणि यामुळेच कल्याण काळेंचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. पण कल्याण काळे नेमके कोण आहेत आणि त्यांची मतदारसंघात किती ताकद आहे ते देखील आपण आता जाणून घेऊयात. मंडळी, कल्याण काळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळेसचे माजी आमदार आहेत. त्यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांचा पराभव केलेला आहे आणि दोन वेळेस त्यांनी पराभव केलेला आहे. सध्या ते छत्रपती संभाजीनगरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. जिल्ह्यात वीस पंचवीस वर्षापासून ते राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे वडील वैजनाथराव काळे आणि भाऊ जगन्नाथराव काळे हे दोघेही राजकारणात सक्रिय होते. त्यांचे बंधू जगन्नाथ काळे हे प्रेरणा स नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत आणि काळेंना घरातूनच राजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे. कल्याण काळेंनी ही परंपरा आता पुढे ठेवलेली आहे. सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे आणि या सहकार क्षेत्रातून ते राजकारणात पुढे आलेले आहेत. काँग्रेसमध्ये विविध पदं त्यांनी भूषवलेली आहे आणि मंडळी, दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांचे ते अत्यंत विश्वासू मानले जायचे आणि विलासराव देशमुख जेव्हाही संभाजीनगरात यायचे तेव्हा आवर्जून ते कल्याण काळे यांच्या घरी जेवणासाठी जायचे. राजकारणात काळे यांना विलासरावांनी अनेकदा संधी दिल्याचं बोललं जातं. तर मतदारसंघात कल्याण काळे यांचा जनसंपर्क हा तगडा आहे. संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळताना त्यांनी संभाजीनगरसह जालना जिल्ह्यात कार्यकर्त्यांची एक मोठी फळीच उभी केलेली आहे. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि इतर पक्षात इतर नेते पक्षात गेल्यानंतर दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना त्यांनी पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे आणि यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आता मतदारसंघात तयार झालेला आहे. त्यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील हजारो वयोवृद्ध नागरिकांना मुंबईमध्ये घेऊन जाऊन मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे, ती देखील त्यांच्या स्वखर्चाने आहे. त्यामुळे फुलंब्री विधानसभेपासून ते जालना लोकसभेमधल्या विधानसभा मतदार क्षेत्रात त्यांनी ज्येष्ठांसाठी जी चांगली कामं केलेली आहेत, तसेच तरुणांसाठी देखील त्यांनी आवाज उठवलेला आहे. तर त्यांचा जनसंपर्क आणि लोकप्रियता या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या तरी दानवेंचा पराभव करण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे आणि सध्या ते मेहनत घेताना दिसतात. त्यामुळे जालना लोकसभा ही घासून टक्कर होणार एवढं आता निश्चित झालेलं आहे.